का दोन वाजता रात्री माझ्या वडिलावर गुन्हा दाखल केला. ते ऑडिटर येत नव्हता केस टाकायला, त्याला पोलिसांनी बंदूक लावून वाल्मिक मनाच्या वाल्मिक कराडच्या मनावर आणलं. ते पोलीस अधिकाऱ्यांची नावं पण नंतर सांगतो पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये. आणि पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर मला वाल्मिक कराडने भेटीसाठी बोलवलं. ते पण मी पुढे सांगतो काय झालं त्या भेटीमध्ये वगैरे. त्याच्या अगोदर सांगतो मी की हे जे सांगतात ना की वाल्मिक कराड हा जातीवादी नव्हता, वाल्मिक कराड खंडणी करून घेत नव्हता. एक ते व्हिडिओ पाहिला, आमची वाल्मिक अण्णा खंडणी घेऊ शकत नाही, खंडणी घेतली तर मी झाडाला फाशी घेतो, चौकात फाशी घेतो. आता मला त्यांना एकच सांगायचं, जे रस्त्यावर उतरून समर्थक उतरत होते, त्यांच्यासाठी आंदोलन करत होते, मला एक विचारायचं आहे, वाल्मिक कराड हा कसा जातीवादी नव्हता? तुम्ही त्याला समाजसेवक म्हणता. समाजसेवक हा अठरा पगड जातीला घेऊन जाणारा, समाजसेवा करणारा, समाजवादी विचारसरणीचा असतो, जातीवादी विचारसरणीचा नव्हतो. एका दलित कुटुंबाला, आपल्यातल्या कुटुंबाला वाल्मिक कराडने किती वाईट प्रकारे त्रास दिला नवरा नवरा बायकोला. त्यांना मी सहकार्य केलं, त्यांना टक्केवारी त्यांच्याकडूनच पैसे घेतले, तुम्हाला टक्केवारी कामं देतो म्हणून त्यांच्याकडून टक्केवारी घेतली. पाच सहा महिन्यानंतर ते कुटुंब पैसे वापस देईना म्हणून वाल्मिक कराडने त्यांना बोलून पाच लाख दिले. मी म्हणलं अण्णा तुम्ही पैसे घ्यायचे कशाला, लोकांना देणं होत नाही तर. हो देतो म्हणले, त्यांचे पाच पंचवीस घेतले त्यातले पाच देतो. पाच लाख रुपये दिले त्यांना. आणि नंतर लगेच त्यांच्यावर परळ येऊन सिरसाळायला निघले का तिकडे त्यांना पकडलं, एफ आय आर नाही काय नाही, नुसतं एका साधा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये ते कुटुंब त्रास दिला. दोन तीन दिवस तसेच बसविले, वाल्मिक कराडच्या ऑफिसला बसविले, खडी क्रेशरवर बसविले, असा बऱ्या प्रकारे त्या कुटुंबाला त्रास दिला. मग वाल्मिक कराड हा जातीवादी नव्हता, त्या दलित कुटुंबाला मी आधार दिला. विचार त्या कुटुंबाला आणीन पुढं पुढं आणण्याचं आपली जिम्मेदारी आहे. त्या कुटुंब त्यांचं मनोबल खचलेलं आहे हो. हाताला जखम झाली वन राहते आयुष्यभर, आपल्या शरीराला जखम झाली. तसं वाल्मिक कराडने ज्या जखमा दिल्यात, लोकांचा आत्मविश्वास खचविला आहे, लोक वैतागले, नको म्हणतात बाबा ते त्याच्या करमणीमध्ये गेला तर आपण सुखी जाऊ. पण असं कसं चलन? हे अधिकारी पुन्हा सुखते ना, पुन्हा हे अधिकारी राजकीय पुढाऱ्याच्या आशीर्वादाने आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्याच्या अनैतिक संबंधातून वाल्मिक कराडसारखे असले गुंड खंडणीखोर पैदा होते, पुन्हा असले पैदा होऊ नयेत. त्या अधिकाऱ्यांना पण चपराक बसली पाहिजे. हा जातीवादी वाल्मिक कराड, तुम्हाला त्याची रेकॉर्डिंग ऐकू घालतो.
पैसे दे रे पैसे. तर स्वतः अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. ह्या गाडीत काय मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडी जमा? हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
आणि फॉरेन्सिक लॅबला रेकॉर्डिंग पाठवा की वाल्मिक कराडचा आवाज आहे का नाही. त्या मुलाचा आधी हॅलो म्हणून आवाज येते नवरा बायकोचा, त्या हॅलो ते म्हणलं बाबा आम्हाला काय पुढं आणू नका, आमच्या जीवाला काय धोका झाला तर वगैरे. वाल्मिक कराडचे अजून सहकारी बाहेर आहेत. सहकारी म्हणजे काय शूटर त्याचे, जे खंडणीमध्ये आहेत, आपलं खंडणी गोळा करतात, लोकांना दादागिरी करतात. हे पण मी एस पीला आयुक्तांना भेटून, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटून, मुख्यमंत्र्याला भेटून, उपमुख्यमंत्र्याला भेटून ह्याची सर्व माहिती देणार आहे. ह्यांनी किती लोक माझ्यासमोर मारलेले आहेत, किती लोकांना त्रास दिलेला आहे, किती महिलांचं ह्यांनी शोषण केलेलं आहे, त्रास दिलेला आहे, सगळं सांगणार आहे. आणि ह्या गोष्टी बाहेर आणणं काळाची गरज होती. आता तुम्ही स्वतः ऐकलं, पुन्हा एकदा लावा, पुन्हा एकदा ती रेकॉर्डिंग करू द्या. सर्वांनी एकदा विनंती, व्यवस्थित ऐका.
पैसे दे रे पैसे. तर स्वतः अरे आता सगळ्यालाच घेतो मध्ये.
ह्या गाडीत गाड्यामध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू? कडी जमा. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
हे पहा, म्हणजे हर एक व्यक्तीची बीडमध्ये पण माझ्यावर पण खंडणीचा गुन्हा टाकला, आम्ही वाल्मिकला मागितले, अजून कितीतरी लोकांवर खंडणीचा गुन्हे टाकले. तर वाल्मिक कराडला हे एवढं गरीब कुटुंब, वंचित कुटुंब, म्हणजे सर्वसामान्य वाल्मिक कराडला परळीमध्ये जाऊन खंडणी घेऊ शकतो का? किती हास्यास्पद गोष्टी येते. आणि परळी पोलिसांनी बाजू कुणाची वाढायला पाहिजे होती? त्या कुटुंबाचे जे वाल्मिक कराडचे पीडित आहे. आज ते कुटुंब मला एक दीड महिना त्यांना समजून सांगण्यात गेला की बाबा नाही, मी घेतो पत्रकार परिषद, मी पुढे येतो. आणि पत्रकार परिषद पण मला काही जण विचारते एवढा उशिरा काय घ्यायला लागला तो? अरे बाबा नो, मी आत्ता दोन महिन्यापूर्वी बीडवर आलोय आणि दोन महिन्यानंतर मला एक दीड महिना तर माझा डाटा गोळा करायलाच चाललाय. मी बाहेर देशात देशात माझं पर हे पायावर गोळी झाडाचं वाल्मिक कराडनी सांगितलं होतं, माझं पर एन्काउंटर करायचं त्यांनी हे दिलं ते त्यावेळेस एस पी एल सी बीचे अधिकारी ह्यांची मी नावं घेणार आहे. हे जे जे पिलावर अधिकारी आहेत ना, माझे आधार कार्ड वापरले खोटे खोटे, मला संभाजीनगरमध्ये माझ्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल करायला लागले का तर बाळा बांगरने आवाज उठवून आहे, त्याच्यावर पण मी पुढं बोलतो. पण खोटं लपत नसतं. संभाजीनगर.